मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News.
आता विनंती करेल की आता आपलं सरकार आलेलं आहे, बहुमताने आपलं सरकार आहे, त्यामुळे आमचे नाशिककरांचे जे काय आपण घोषणा केलेल्या होत्या, मला वाटतं त्या आश्वासनपूर्तीची ही वेळ आलेली आहे. त्यातला निओ मेट्रो प्रकल्प असेल, I T park असेल, ज्यासाठी आमच्या नाशिकच्या मुलांना पुणे किंवा बँगलोरला जावं लागतं आणि त्यामुळे I T park जर नाशिकमध्ये झालं तर आमच्या मुलांची परवड ही थांबणार आहे. त्याचबरोबर लॉ लॉजिस्टिक पार्क आहे, ते सुद्धा होणं नाशिकमध्ये गरजेचं आहे. नमामी गोदा हा मोठा एक प्रोजेक्ट मागच्या काळात घेतलेला होता, परंतु काही कारणास्तव तो मागे होता. तर मी आता विनंती करेल की आता ज्या आपण नवीन योजना आपल्या या अभिभाषणात घेतलेल्या आहे, नदीजोड योजना, त्यात नमामी गोदा हा सुद्धा प्रकल्प घ्यावा, कारण दोन हजार सत्तावीस साली सिंहस्थ आहे आणि ह्या सिंहस्थामध्ये देशभरातून लोक हे नाशिकमध्ये येत असतात आणि त्यामुळे नाशिकमध्ये आल्यावर नदी ही स्वच्छ असली तर निश्चित त्याचं पूर्ण देशामध्ये आपलं नाशिकचं प्रतिबिंब उमटत असतं. त्यामुळे मी नमामी गोदा ह्या प्रकल्पाला चालना या सरकारने या निमित्ताने द्यावी हे सुद्धा मी मागणी करणार आहे. त्याचबरोबर नाशिकमध्ये सिंहस्थात बाह्य रिंग रोडची आधी देखील मी आपल्या इथे उल्लेख केलेला होता आणि आत्ताही मी पुन्हा करते की नाशिकमध्ये बाह्य रिंग रोडची खूप मोठ्या प्रमाणात आवश्यकता भासणार आहे, कारण मोठ्या प्रमाणात दळणवळण हे सिंहस्थामुळे येणार आहे आणि त्यामुळे नाशिकमध्ये सिंहस्थासाठी बाह्य रिंग रोड असणं हे खूप गरजेचं आहे. त्यामुळे या पुढील काळात आपण बाह्य रिंग रोडचा देखील विचार करावा.
शासनाने याची नोंद घ्यावी.
सिडको फ्री, एकच मिनिटाचा मुद्दा आहे, सिडको फ्री होल्ड व्हावी ही अनेक वर्षापासून आमच्या सिडकोवासियांची इच्छा होती आणि आपण निवडणुकीच्या आधी त्याची घोषणा केलेली आहे. संजयजी शिरसाट हे त्यांनी सिडको फ्री होल्ड झाली अशी घोषणा केली, परंतु अंमलबजावणी होणं हे महत्त्वाचं आहे.
शासनाने याची नोंद घ्यावी.
त्यामुळे आपण त्याची अंमलबजावणी ही पुढील काळात करावी ही मी नाशिककरांच्या वतीने आपल्याकडे मागणी करते.
श्री विजय वडेट्टीवार.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.